We will think of scrapping reservations when India is a fair place.
Rahul गांधींच्या विधानानंतर देशात एक नवा वाद सुरू झाला. आरक्षण हा नेहमीच एक संवेदनशील मुद्दा राहिलाय आणि यावेळी अमेरिकेतील जॉर्जटाऊन विद्यापीठातील संवादामुळे हा मुद्दा पुन्हा चर्चेत आला. राहुल गांधींनी विद्यार्थ्यांसमोर आरक्षणाविषयी आपली भूमिका मांडली. त्यांनी देशातील आरक्षण संपवण्याची गरज सांगितली, परंतु हे केवळ योग्य वेळ आल्यावरच होईल असं त्यांनी म्हटलंय. या विधानामुळे देशातील अनेक विरोधी आवाज उभारले गेले. राहुल गांधींच्या विरोधकांनी त्यांच्यावर जोरदार टीका करताना त्यांचा खरा चेहरा उघड झाल्याचा आरोप केला. त्यांनी भारतीय संविधानाचा आदर करतो असा दिखावा लोकसभा आणि इतर सार्वजनिक ठिकाणी केला असला तरी त्यांच्या मनात आरक्षण संपवण्याची योजना असल्याचा दावा केला जातोय. विशेषतः ओबीसी, दलित आणि आदिवासी वर्गांच्या हक्काबाबत असलेली त्यांची भूमिका संशयास्पद असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. या विधानाच्या आधारे विरोधकांनी काँग्रेसवर निशाणा साधत त्यांचा इतिहास उजेडात आणला. काँग्रेसवर आरक्षणाविरोधी असल्याचा आरोप केला जात आहे. नेहरूंपासून राजीव गांधींपर्यंत काँग्रेसच्या नेत्यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर वारंवार विरोध केला असल्याचं दाखवलंय. राजीव गांधी यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली केलेल्या विधानामुळे बहुजन समाजाचा अपमान झाल्याचं आजही अनेकांच्या मनात आहे. राहुल गांधींनी केलेल्या या विधानानंतर देशभरात बहुजन वर्गामध्ये संतापाची लाट उसळली आहे. विरोधी पक्षांनी या वक्तव्यावर जोरदार टीका करताना राहुल गांधींच्या अमेरिकन दौऱ्याला एक प्रकारचे आरक्षण संपवण्याचं षडयंत्र म्हटलंय. विशेषतः आरक्षणावर आधारित आंदोलनं करणाऱ्या संघटनांनी हे वक्तव्य धोकादायक ठरलंय असा दावा केलाय. congress पक्षाच्या भूमिकेबद्दल आता मतभेद वाढत चालले आहेत. काहींनी हा पक्ष सामाजिक न्यायाच्या विरोधात असल्याचं म्हटलंय, पण राहुल गांधींच्या म्हणण्यावरून असं स्पष्ट झालंय की ते आरक्षण केवळ एक साधन म्हणून पाहतात आणि इतर उपायांचा विचारही करायला हवा. या सगळ्या चर्चांच्या दरम्यान rahul gandhi यांनी समान नागरी संहितेवरही आपली भूमिका स्पष्ट केली, परंतु याबद्दल विरोधकांनीही काँग्रेसच्या मतभेदांचा वापर करून त्यांच्यावर टीका केली आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे देशात आरक्षणाच्या भवितव्यावर पुन्हा विचारमंथन सुरू झालंय.